आज रोजी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी सांगवी सांगली पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चार पोलीस शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते त्यावेळी त्यांना रक्षक चौकाच्या पुढील बाजूस डीपी रोड पिंपळे निलक येथे साधारणतः पहाटेच्या साडेचारच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी भिश्य, असलेली एक व्यक्ती त्यांना दिसला त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती त्याच्यामुळे ए पी आय नारायण पाटील यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले त्यांच्या झडती त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे पिशवी दिसली सदर पिशवी संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली की सदर पिशवीत काय आहे तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबतचे सांगितले त्या अनुषंगाने येथील जे विजय मोरे आणि नारायण पाटील ए पी आय यांनी सदर व्यक्तीची पंचसमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीर त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण वजन केल्यास दोन किलो दोन किलो दोन दोन किलो पदार्थ मिळून आला याची एकूण किंमत ही दोन कोटी दोन लाख आहे सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू दे, दे, आहे सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपासामध्ये गोष्टी रिवील होतील